उद्या सकाळी उठताच बोला हे दोन शब्द, तोंडातून निघालेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठताच दोन शब्द विशेष उच्चारले तर तुमच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल येतो की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागते आणि तुमचे झोपलेले भाग्य जागे होते आणि तुमच्या प्रत्येक कामी यशस्वी कामे होऊ लागतात. याचबरोबर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू संपुष्टात लागतात. फक्त हे दोन शब्द तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली बदल आणण्याची क्षमता ठेवतात. परंतु यासोबतच आम्ही तुम्हाला सकाळी लवकर उठताना कोणत्या दोन चुका टाळल्या पाहिजेत हे देखील सांगणार आहोत. या चुका तुमच्या आर्थिक संकटाला आणि घरात नकारात्मकतेला कारणीभूत ठरू शकतात. तर या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करून तुम्ही तुमचे जीवन आनंदी बनवू शकता आणि प्रत्येक कामात यश मिळवू शकता. सकाळी उठताच तुम्हाला कोणाचा चेहरा सर्वात आधी दिसावा हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. असे अनेक लोक तक्रार करतात, आपल्या घरात अचानक सगळे बिघडायला लागतं, कुठलंही काम नीट होत नाही आणि घराचं वातावरण जड आणि उदास होते. कधीकधी आपल्याला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखं वाटतं, आपल्याला कुठल्याही काम करायला आवडत नाही, मनामध्ये वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी राहते. मग ती कौटुंबिक समस्या असो किंवा पैशाशी संबंधित असो. जर तुम्हाला या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला सकाळी उठताच एक दोन खास शब्द बोलण्याची एक छोटीशी सवय लावावी लागेल, जी मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर चला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत त्यासाठी पहा. खऱ्या मनाने त्याचे नाव घ्या, थोडे पाणी घ्या आणि तो कसा आशीर्वाद देतो ते पहा. पण मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला असा सोपा उपाय सांगणार आहे की जर तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर तो उपाय केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. सकाळी उठताच तुम्हाला फक्त दोन शब्द बोलायचे आहेत. हो, फक्त दोन शब्द बोलायचे आहेत आणि ते दोन शब्द बोलला तर तितका आनंद होईल की कोणत्याही पूजेशिवाय तुम्हाला असे फळ मिळेल याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांवर खूप प्रेम करतात. जर तुम्ही त्यापैकी एकालाही संतुष्ट केले तर समजून घ्या की तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. आता हा उपाय इतका सोपा आहे की कोणीही तो करू शकतो. मग तुम्ही विद्यार्थी असा, लहान मुलं असाल किंवा घरातील महिला असाल, तुम्ही केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करालच, पण तुमची बुद्धी ही तीक्ष्ण होईल आणि मानसिक विकासही होईल. मुलांनी हे नक्कीच करावे आणि महिलांनीही हे केले पाहिजे. विशेषतः नवीन वधूवरांसाठी हा उपाय त्यांच्यासाठी खूप फलदायी आहे. यामुळे त्यांना भाग्य मिळेल आणि संपूर्ण घर आनंदी होईल. वैवाहिक जीवनात गोडवा राहील आणि तुम्हाला असा आनंद मिळेल याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या उपायासाठी तुम्हाला सर्वात अगोदर अंघोळ करायची आहे ही गरज नाही, पण स्वच्छ कपडे घालण्याची ताण नाही, कोणत्याही विशेष पद्धतीची आवश्यकता नाही. सकाळी उठताच हे दोन शब्द म्हणा आणि जादू पहा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते दोन शब्द नेमके कोणते आहेत, तर थोडा वेळ आमच्याशी जोडलेले राहा. पुढच्या क्षणी तुम्हाला आम्ही सांगू की चमत्कारिक दोन शब्द जे तुमचे जीवन बदलू शकतात. सर्वांना जीवनात आनंद, समृद्धी आणि यश मिळावे अशी आमचीही इच्छा आहे आणि जर यावर सोपा उपाय असेल तर तो अवलंबण्यात काय नुकसान आहे? हा एकमेव उपाय आहे जो कोणीही अवलंबू शकतो. मग तो चांगल्या आरोग्याची आणि दीर्घायुष्याची इच्छा बाळगणारा वृद्ध व्यक्ती, अशुभ किंवा व्यवसाय प्रगती करू इच्छिणाऱ्या व्यक्ती असो, जो आपले जीवन सुधारू इच्छितो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असेल, अशी कोणतीही व्यक्ती असो, सकाळी उठल्याबरोबर फक्त दोन शब्द उच्चारले भोलेनाथांचा आशीर्वाद मिळू शकतो. भगवान शिव यांचा आशीर्वाद असा आहे की ते त्यांच्या भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करण्यास कधीही विलंब करत नाहीत. मन शुद्ध असले पाहिजे आणि योग्य मार्गाने सुरुवात केली पाहिजे. डोळे उघडताच सर्वात आधी परमेश्वराचे स्मरण करा. दोन्ही हात जोडून परमेश्वराला नमस्कार करा आणि भक्तीने म्हणा, ओम जोसा. हा मंत्र लहान वाटतो, पण त्याचे परिणाम खूप चमत्कारिक आहेत. हा छोटासा मंत्र खूप शक्तिशाली, भाग्यशाली आहे. महामृत्युंजय हा मंत्र आहे आणि असा विश्वास आहे की या मंत्राचा जप केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व दोष कमी होतात, प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि संपूर्ण दिवस शुभ फळांनी भरलेला असतो. असे म्हणतात की सकाळ सुरू होते तसाच संपूर्ण दिवस जातो. म्हणूनच जर तुम्हाला सकाळी सकारात्मक ऊर्जा वाटत असेल तर समजून जा की देवाने तुम्हाला चांगला दिवस दिला आहे. परंतु अनेकदा आपण सकाळी लवकर उठून काही छोट्या चुका करत असतो, जे आपल्याला कळतही नाही आणि त्यामुळे आपला संपूर्ण दिवस नकारात्मकतेने व्यापला जातो. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी देखील या गोष्टीमुळे नाखुश होऊ शकते आणि जेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नसतो तेव्हा जीवनात आनंदाने शांती स्थिर होणे सहभाग आहे. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमीच आशीर्वाद हवे असतील तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि भोलेनाथांवर राहो. जर तुमच्यासोबत दररोज अनंत आशीर्वाद असतील तर या छोट्या छोट्या चुका टाळा आणि सकाळचे हे पवित्र क्षण पूर्ण भक्तीने जगा.
देवाचे नाव घ्या आणि तुमच्या दिवसाची सुरुवात करा. शुभ आणि यशस्वी सुरुवात करा. ही सवय तुमचे जीवन बदलू शकते. भक्तांनो, अनेकदा असे घडते की सकाळी डोळे उघडताच आपण प्रथम आपल्याकडे पाहतो, पण तुम्हाला माहीत आहे का की वास्तुशास्त्रानुसार असे करणे आपल्यासाठी योग्य मानले जात नाही. खरं तर जेव्हा आपण झोपेतून जागे होतो तेव्हा आपल्या शरीरात काही नकारात्मक ऊर्जा राहते, जी आपल्या चेहऱ्यावरील प्रतिबिंबित होते. अशा परिस्थितीत जर आपण थेट आरशात पाहिले तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या स्वतःच्या डोळ्यांद्वारे आपल्याला आज परत जाऊ लागते, ज्यामुळे दिवसाची सुरुवात गोंधळाने भरलेली असू शकते. हे टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आरशात पाहण्यापूर्वी तुमचा चेहरा पाहणे. ते नीट धुवा. जेव्हा तुम्ही चेहरा धुता तेव्हा ते नकारात्मक ऊर्जा देखील वाहून जाऊ शकते आणि दिवसाची सुरुवात ताजेपणा आणि सकारात्मकतेने होऊ शकते. आता प्रश्न असा उद्भवतो की सकाळी उठल्यावर आपण सर्वात आधी काय पाहावे? याचे सर्वोत्तम उत्तर म्हणजे आपल्या इष्टदेवाचे दर्शन. सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपण देवाचे दर्शन घेतो तेव्हा आपले मन शांत होते आणि आपल्याला संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते. जर तुमच्याकडे देवाची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या पालकांनाही भेट देऊ शकता. त्यांना पृथ्वीवरील देवाचे रूप मानले जाते. त्यांना पाहिल्याने मन दिवसभर आनंदी आणि उत्साही राहते. आपल्या घरातील खूप सुंदर परंपरा आहे जी आपण पुन्हा स्वीकारली पाहिजे, ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्या तळहाताकडे पाहणे. आपल्या शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की सकाळी डोळे उघडताच आपण आपल्या तळहातांकडे पाहून एक विशेष श्लोक पठण करावा. वसती लक्ष्मी करे सरस्वती, करू तू गोविंद प्रभाते कर दर्शनम. म्हणजे आपल्या तळहाताच्या पुढच्या भागात देवी लक्ष्मी वास करते, जे आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देते. मध्यभागी ज्ञान आणि विद्याची देवी सरस्वती वास करते आणि तळहाताच्या तळहातावर भगवान विष्णू वास करतात, जे या जगाचे रक्षक आहेत. सकाळी जेव्हा तुम्ही तळाच्या हाताकडे पाहता आणि या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्हाला केवळ देवाची आठवण येत नाही, तर संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. हा छोटासा उपाय केवळ एक चांगली सवय नाही, तर देवाप्राप्ती आपली कृतज्ञता देखील दर्शवतो. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि ऊर्जेने भरलेला असेल. तर भक्तांनो, सकाळची सुरुवात थोडी ध्यान आणि भक्तीने करा. डोळे उघडताच देवाचे नाव घ्या, तुमच्या तळहाताकडे पहा, मंत्रांचा जप करा. हे करा आणि मग दिवसाच्या धावपळीत पाऊल टाका. तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि यश आपोआप येऊ लागतील. ही छोटीशी सवय आपल्याला आठवण करून देते की शक्ती, ज्ञान आणि पालनपोषण करणारा देव आपल्यामध्येच राहतो. म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचार आणि श्रद्धेने करावी. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही दोन खास शब्द उच्चारले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, प्रत्येक काम यशस्वी होऊ शकते आणि तुमच्या आयुष्यातील समस्या हळूहळू संपवू शकतात. हे दोन शब्द तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकतात. यासोबतच मी तुम्हाला सकाळी लवकर उठून कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे देखील सांगेन, कारण या चुकांमुळे तुमच्या घरात आर्थिक समस्या आणि नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. सकाळी उठताच सर्वात आधी कोणाचा चेहरा पाहावा हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. बरेच लोक तक्रार करतात की त्यांच्या घरात अचानक सगळे काही बिघडू लागते, कुठलेही काम नीट होत नाही, वेळेवर होत नाही आणि घराच्या वातावरणावर जर उदास होतो. बरेचदा स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखे वाटते, कोणतेही काम करायची इच्छा नसते, वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी येत राहते. मग ती कौटुंबिक समस्या असो किंवा पैशाशी संबंधित कोणतीही समस्या. जर तुम्हाला या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला सकाळी हे दोन खास शब्द बोलायची एक छोटीशी सवय लावावी लागेल. हा सोपा उपाय तुम्हाला शांती देईल, तुमचे जीवन नवीन उत्साहाने भरेल. त्यामुळे सकाळची सुरुवात आपल्या संपूर्ण दिवसभरावर परिणाम करते. म्हणूनच आपण आपल्या दैनंदिन जीवनात काही चांगल्या सवयींचा समावेश केला पाहिजे. सकाळी उठताच तुम्हाला तुमची सावली किंवा आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांची सावली दिसू नये असे म्हटले जाते. सावली बघितल्याने संपूर्ण दिवसाचे दुर्दैव येते अशी जुनी समजूत आहे. कामावर परिणाम होऊ शकतो, आपला दिवस अशुभ असू शकतो. ही सवय अंगीकारली पाहिजे की तुम्ही हे नकळतही करू नये. त्याचप्रमाणे सकाळी उठताच घाणेरडी भांडी दिसणे देखील हे अशुभ मानले जाते. असे केल्याने संपूर्ण दिवसाचे नियोजन अपूर्ण राहू शकते आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नाही. जर रात्री स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी उरली असतील तर ते अशा ठिकाणी ठेवायची, ते सकाळी उठताच तुम्हाला ती दिसणार नाही. पण आपल्याला अनेकदा कळत नाही की एक छोटीशी सवय आपल्या आयुष्यात किती मोठा बदल घडू शकतो.
उदाहरणार्थ, जर आपण रात्री झोपण्यापूर्वी भांडी स्वच्छ केली तर घर स्वच्छ राहते. शिवाय ती एक शुभ आणि सकारात्मक सवय देखील मानली जाते. सकाळी जेव्हा तुम्ही उठता आणि संपूर्ण घर स्वच्छ दिसते तेव्हा मन आपोआप बरे वाटू लागते आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. खरं तर सकाळ जितकी जास्त सुरू होते तितका दिवस अधिक सकारात्मक आणि उत्साही बनतो. जर तुमची झोप चांगली असेल तर तुमचा दिवसही चांगला जाईल. म्हणूनच आपले वडीलधारी आपल्याला नेहमीच लहान लहान गोष्टींचीही काळजी घेण्याचा सल्ला देतात, कारण या सवयी आपल्या जीवनात शोभा, आनंदाने शांती यात्रा. आता आणखी एका खास श्रद्धेबद्दल बोलूया. जेव्हा तुम्ही जागे व्हाल, अजूनही तुम्ही अंथरुणावर असाल तेव्हा एका गोष्टीची विशेष काळजी घ्या. कधी तुमच्या बोटांकडे पाहू नका आणि त्यांना मोडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही ऐकले असेलच की सकाळी लवकर उठल्याने कामाचा तुमच्या संपूर्ण दिवसावर परिणाम होतो. म्हणूनच जर तुम्ही उठल्याबरोबर तुमच्या बोटांकडे लक्ष देऊ लागलात किंवा त्यांना मोडण्याची सवय लावली तर तुमचा संपूर्ण दिवसावर नकारात्मक ऊर्जा दिसू लागतो. असेही मानले जाते की वारंवार बोटे मोडल्याने त्याचा परिणाम आपल्या नशिबावर दिसून येतो. जेव्हा बोटांमधून तो आवाज येतो तेव्हा त्याचा परिणाम किंवा तुमच्या नशिबावर नाही तर तुमच्या आरोग्यावरही होतो. ही सवय तुमच्या मनाच्या अस्थिरतेचा आणि अस्वस्थतेचे लक्षण मानले जाते. म्हणूनच शक्य तितकी सवय टाळा आणि तुमची सकाळ शांत, साधी, सकारात्मक पद्धतीने सोडवून ठेवा. सकाळ जशी सुरू होते तसा संपूर्ण दिवस जातो. म्हणूनच डोळे उघडताच आपल्या विचार देखील सकारात्मक दिशेने वाहू लागणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच सकाळी लवकर उठले की अंथरुणात असताना देवाचे स्मरण करा, तुमचा दिवस चांगला जाईल. सकारात्मक भावनांनी दिवस भरला जाईल. तुमचे मन देखील स्थिर, आनंदी राहील. सकाळची वेळ ही आपल्या आयुष्यातील सर्वात खास वेळ असते आणि हीच वेळ आपण आपल्या दिवसाची दिशा ठरवतो. त्यामुळे पूजेच्या घंटेचा आवाज तुमच्या कानावर सकाळचा पडलाच पाहिजे, ते शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की पवित्र नाद आपल्या कानात पडताच तेव्हा ते नकारात्मक आणि त्रास दूर करतात. अशा प्रकारे तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर काय करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.